नमस्कार, स्वागत आहे आपलं Marathi Educare या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे अर्थसहाय्य शासन करत आहे त्याचं eKYC आपण आपल्या घरी मोबाईलद्वारे किंवा आपल्याकडे जर संगणक असेल तर संगणकाच्या मदतीने आपण स्वतः करू शकतो. त्यासाठी सर्व तुम्हाला scrapdbt.mahait.org ही जी वेबसाईट दिसते या वेबसाईटवर तुम्हाला यायची आहे. एक तर तुम्ही हे गुगलमध्ये सर्च मारू शकता किंवा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यानंतर ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या बाजूला जे हा लाल रंगामध्ये जे दिसतंय डिस्बर्समेंट स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन पर्याय दिसतात, एक इथे आपल्याला OTP द्वारे आणि बायोमेट्रिक. कारण आपण आपल्या फोनद्वारे करणार आहोत, स्वतः वैयक्तिक करणार आहोत, तर म्हणून या ठिकाणी आपण OTP निवडणार आहोत. आपला आधार नंबरला आपला मोबाईल नंबर लिंक असायला हवा तरच ही KYC आपण करू शकतो, नाहीतर मग KYC होऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी पहिले आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा कोड जो दिसतोय तो कॅप्चा कोड एंटर करायचा आहे आणि खाली OTP वर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी OTP जो ऑप्शन दिसतोय त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आधार OTP यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबरला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर तुम्हाला मेसेज आलेला असेल. इथे ओके करून तुम्ही तो जो आलेला मेसेज आहे OTP number तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर तुम्हाला काय म्हणायचं आहे, गेट डाटा म्हणायचं आहे. आणि गेट डाटावर क्लिक केलं की तुमचा eKYC पण होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला किती पैसे येणार आहे त्याची सुद्धा माहिती तुम्हाला यानंतर गेट डाटा यावर क्लिक केल्यानंतर येणार आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे eKYC सुद्धा करू शकतात आणि तुम्हाला किती पैसे येणार आहेत त्याची माहिती सुद्धा तुम्ही या वेबसाईटच्या माध्यमातून बघू शकतात. धन्यवाद.